पावसासंदर्भात सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज. अरबी समुद्रात घडलं असं की ज्यामुळे 72 तास अतिशय महत्वाचे. एक महासंकट, एक महाप्रलय राज्यातील या जिल्ह्यांवर धडकणार. अरबी समुद्रात एक अशी घडामोड घडली आहे ज्याची नोंद इतिहासात याआधी कधीच झालेली नाही. 72 तासापूर्वीच अरबी समुद्राच्या शांत पाण्यामध्ये एक विशेष घटना घडली. हवामान शास्त्रज्ञ त्याला कमी दाबाचा पट्टा म्हणतात. तो आता केवळ पट्टा राहिलेला नाही, तर तो ऊर्जेचा एक महाकाय स्रोत बनलाय. एक आसमानी राक्षस जो समुद्रातील हजारो टन पाणी आपल्या पोटात साचून महाराष्ट्राच्या किनाऱ्याकडे सरकतोय. त्याची ताकद इतकी प्रचंड आहे की समुद्री लाटा नाही तर आसमानी सुनामीच किनाऱ्यावर आदळणार. पुढील 48 तास महाराष्ट्रासाठी काळ रात्र ठरू शकतात. या राक्षसाचं पहिलं सावट कोणत्या जिल्ह्यावर पडणार? कुठे होणार ढगफुटी सदृश पाऊस? कोणत्या जिल्ह्यांना सर्वात मोठा धोका आहे? तुमचा जिल्हा या महाप्रलयाच्या रडारवर आहे का? तुमचं घर सुरक्षित आहे का? की ही केवळ हवामानाची माहिती नाही तर एक जीवन मरणाचा इशारा आहे? चला तर जाणून घेऊयात वादळाचं रौद्ररूप आणि त्या महाराष्ट्रावर होणारा परिणाम. शेवटपर्यंत आमच्यासोबत राहा, कारण प्रत्येक सेकंदाची माहिती तुमच्यासाठी महत्वाची आहे. या आसमानी संकटाचा प्रवास कसा होणार हे जाणून घेण्यासाठी त्याच्या पावलाचे ठसे ओळखावे लागते. सुरुवातीला या वादळाचा प्रभाव ज्या जिल्ह्याला जाणवेल तिथे धोक्याची पहिला घंटा वाजली आहे. भारतीय हवामान खात्याने या जिल्ह्यांना येलो अलर्ट म्हणजे पिवळा इशारा दिलाय. याचा अर्थ इथे धोका कमी असला तरी सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे. यामध्ये समावेश आहे काही जिल्ह्यांचा. उत्तर महाराष्ट्रातील काही महत्वाचे जिल्हे जिथे प्रचंड आसमानी संकट कोसळणार, येलो अलर्ट दिलाय. त्यानंतर काही जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट तर काही जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट देखील आहे. आता सावध होऊन जायचं आहे. राज्य सरकारने सावधानतेच्या सूचना देखील नागरिकांसाठी जारी केलेल्या आहे. येलो अलर्टमध्ये समावेश आहे महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्याचा. नाशिकमध्ये पुढील 2 दिवस विजांच्या कडकडाटासह मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता. त्यानंतर रेड अलर्टवाले जिल्हे पहा, पण त्याबरोबर खानदेशातील जळगाव, मराठवाड्यातील अहिल्यानगर, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह मध्यम पाऊस हजेरी लावेल. आता कुठे आहे रेड अलर्ट, कुठे महाभयंकर प्रलय होणार? दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पिवळा इशारा देण्यात आला आहे, येलो अलर्ट आहे. पहा, इथे पावसाचा जोर तुलनेने कमी असेल, पण समुद्राच्या जवळ असल्याने वाऱ्याचा वेग जास्त राहील. विदर्भातील नागपूर, भंडारा, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली. या जिल्ह्यातील नागरिकांनी घाबरून जाण्याची गरज नाही, पण अचानक बदलणाऱ्या हवामानासाठी तयार राहणं आवश्यक आहे. घराबाहेर पडताना काळजी घ्या, कारण ही फक्त एक मोठ्या वादळापूर्वीची शांतता आहे. जसजसं आपण किनाऱ्याच्या जवळ येऊ, सह्याद्रीच्या पर्वतरांगेच्या दिशेने येऊ, तसतसं वादळाचं खरं आणि धोकादायक रूप समोर येऊ लागलं. हवामान खात्याने अनेक जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट म्हणजे नारंगी इशारा दिलाय. याचा अर्थ इथे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळू शकतो. नागरिकांनी अत्यंत सतर्क राहणं गरजेचं आहे. यामध्ये ऑरेंज अलर्टमध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो जिल्हा आहे तो जिल्हा आहे पहा पुणे जिल्हा.
पुणे शहर आणि विशेषतः आसपासच्या घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस अपेक्षित आहे. इथे विजांसह वादळी वारे 40 ते 50 किलोमीटर प्रति तास वेगानं वाहू शकतात, ज्यामुळे दरडी कोसळण्याचा, वाहतुकीचा खोळंबा होण्याचा धोका आहे. सातारा जिल्हा, सातारा जिल्ह्याच्या घाटमाथ्यावरही अशीच तीव्र पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर या दोन्ही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्टवर ठेवण्यात आले आहे. इथे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होणार आहे, ओढे नाळे भरणार आहे आणि ज्यामुळे वाहतूक देखील विस्कळीत होण्याचा धोका हवामान विभागाने सांगितलेला आहे. आता वळूयात राज्याच्या आर्थिक राजधानी मुंबई आणि ठाणे या दोन्ही जिल्ह्यांना देखील ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. आता इथे होणारा पाऊस मुसळधार असल्यामुळे शहराच्या सखल भागामध्ये पाणी साठू शकतो. लोकल रेल्वेच्या सेवेवर त्याचा परिणाम होऊ शकतो. हवामान खात्याच्या अंदाजानुसार अरबी समुद्रात तयार होत असलेला जे वादळ आहे, या वादळामुळे पावसाचा जोर वाढला आहे. ही फक्त एक झलक आहे, खरा धोका तर अजून पुढे आहे. कोणत्या जिल्ह्याला आहे रेड अलर्ट ते पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. आता ते जिल्हे आहे, या जिल्ह्यांवर आसमानी संकटाच्या थेट निशाण्यावर, रडारवर आहे ते जिल्हे जे या प्रलयाच्या केंद्रस्थानी आहे, ज्या जिल्ह्यांना हवामान खात्याने सर्वात मोठा, सर्वात गंभीर जीवघेणा इशारा म्हणजेच रेड अलर्ट दिला आहे. हो, रेड अलर्ट. रेड अलर्टचा अर्थ 24 तासात 204 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस. 204 मिलीमीटर म्हणजे 20 सेंटीमीटर, म्हणजे जवळपास एक पाऊण फुटाच्या आसपास पाणी संपूर्ण जमिनीवर पसरणार अशा पद्धतीचा हा अलर्ट आहे. म्हणजे ढगफुटी सदृश्य, ज्यामुळे ज्या भागांमध्ये ओढे नाले असतील त्या ठिकाणी सखल भाग असतील, खोलगट भाग असतील तर त्या ठिकाणी पाणी साचणार, ओढे नाल्यांना पूर येणार, छोटे जर पूल असतील तर त्या पुलावरून पाणी वाहणार, प्रचंड मोठं नुकसान त्यामध्ये होऊ शकतं. यामधला पहिला जिल्हा आहे पहा जिथे रेड अलर्ट आहे तो म्हणजे रत्नागिरी. रत्नागिरीमध्ये आज ढगफुटी सदृश पावसाचा इशारा आहे. इथल्या जगबुडी नदीने त्या ठिकाणी इशारा पातळी नोंदण्याची शक्यता आहे. प्रशासन हाय अलर्टवर आहे. नागरिकांना घरात थांबण्याचे आदेश दिलेले आहे. त्यानंतरचा दुसरा अतिशय महत्त्वाचा जिल्हा की जिथे मोठा कहर त्या ठिकाणी होणार आहे, हा महाप्रलय येणार आहे, रेड अलर्ट आहे, तो म्हणजे रायगड जिल्हा. रायगडमध्ये अतिमुसळधार पावसासोबत वाऱ्याचा वेग 60 किलोमीटर प्रति तासापेक्षा जास्त पोहोचण्याची शक्यता, ज्यामुळे तिथले झाडे असतील, कमकुवत झाडे, त्याचबरोबर जे कमजोर झालेले विजेचे खांब असतील, जे घरं असतील कमजोर, तर तेही उन्मळून पडू शकतात, मोठं नुकसान होऊ शकतात. त्यानंतरचा तिसरा जिल्हा आहे पालघर. पालघर जिल्ह्याला देखील रेड अलर्ट आहे. विशेषतः किनाऱ्यालगतच्या भागामध्ये समुद्राला मोठं उधाण येऊन पूर्ण उंचीच्या, जास्तीत जास्त उंचीच्या लाटा त्या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. मच्छीमारांना समुद्रात न जाण्यास अत्यंत कठोर इशारा देण्यात आलेला आहे. या तीन जिल्ह्यामध्ये पुढचे काही तास अत्यंत निर्णायक आणि धोकादायक आहेत. पण पावसाचा हा कहर जो आहे तो अचानक होतोय का? हवामानशास्त्रज्ञांच्या मते याच्या मागे दोन कारणं आहेत. दोन कारणं, एकीकडे बंगालच्या उपसागरात चक्रीवादळासारखी परिस्थिती निर्माण झाली, तर दुसरीकडे अरबी समुद्रात कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं. हवेचा दाब 1000 हेक्टा पास्कलपर्यंत घसरलाय. यामुळे दोन्ही गोष्टीमुळे मान्सूनचे वारे प्रचंड सक्रिय झाले आहेत. ते बाष्प घेऊन थेट महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर आदळत आहेत.
ज्यामुळे आता राज्य शासनाने ज्यांची घरं कच्ची आहेत किंवा जे सखल भागात लोक राहत आहेत, डोंगराच्या उतारावर ज्यांची घरं आहेत किंवा एकंदरीतच ज्यांचं जे त्या ठिकाणी अल्टिट्यूड आहे किंवा समुद्र सपाटीपासून खोल भागामध्ये जी लोक राहत आहेत, तर त्यांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. ह्या पावसाचा कहर अचानक होत नाही, परिस्थिती बदललेली आहे. त्यामुळे राज्य सरकारने संपूर्ण गावातील, तालुक्यातील आणि जिल्ह्यातील लोकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. तुमचा जिल्हा येलो अलर्टमध्ये आला, रेडमध्ये आला की ऑरेंजमध्ये आला, कमेंटमधून कळवा, कारण की तुम्हाला आता त्यानुसार त्या ठिकाणी पूर्वसूचना आणि खबरदारी आता घ्यायची आहे. काय खबरदारी घ्यायची आहे? सरकारने या गंभीर परिस्थितीला तोंड देण्यासाठी प्रशासन सज्ज आहे. मुख्यमंत्री कार्यालय तसेच सर्व जिल्हाधिकारी कार्यालयातून सतर्क देण्याचे आदेश दिलेले आहे. NDRFच्या तुकड्या रायगड, रत्नागिरीमध्ये तैनात करण्यात आलेल्या आहे. नागरिकांना काही महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या आहेत, त्या सूचनांचं पालन करायचं आहे. घरी राहा. विशेषतः रेड आणि ऑरेंज अलर्ट असणाऱ्या जिल्ह्यामध्ये अत्यावश्यक कारणाशिवाय घरी बाहेर पडू नका. घराबाहेर अजिबात पडू नका. सुरक्षित ठिकाणी स्थलांतर. नदी किनारी राहत असाल, समुद्रकिनारी राहत असाल, सकल भागात राहत, प्रशासनाच्या मदतीनं प्रशासनाने जर सूचना दिली तर तातडीनं स्थलांतर व्हा, सुरक्षित ठिकाणी जा, प्रवास टाळा. तिसरी महत्त्वाची सूचना, प्रवास. मुसळधार पावसामुळे रस्ते, रेल्वे वाहतूक पूर्णपणे ठप्प होऊ शकते. रस्त्यांवर पाणी येऊ शकतं, पुलावरून पाणी वाहू शकतं, रस्ते वाहून जाऊ शकतात. अनावश्यक प्रवास टाळायचा आहे. शेतकऱ्यांसाठी सल्ला, पेरणीची घाई करू नका, कारण पावसाचा जोर, जमिनीत ओलावा दोन्ही जास्त आहे. महाराष्ट्रावर आलेले हे संकट मोठं आहे. निसर्गाचं रौद्ररूप भयावह आहे. आपली सावधगिरी, योग्य माहिती, प्रशासनाला केलेलं सहकार्य याच्या जोरावर आपण संकटावर नक्की मात करू. रेड अलर्ट असणाऱ्या रत्नागिरी, रायगड, पालघरीमध्ये विशेष काळजी घ्या. ऑरेंज अलर्ट, येलो अलर्ट जिल्ह्यामध्ये सतर्क राहा. कृपया हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुमच्या एका शेअरमुळे कोणाचा जीव वाचू शकतो. हवामान अंदाजाबाबत ताज्या अपडेटसाठी त्या ठिकाणी तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला नवीन असाल.